आता वडगाव नगरपंचायत निवडणुकीचा प्रचार हा अंतिम टप्प्यात आलेला आहे. मृणालताई गुलाबराव म्हाळसकर या नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीकडून रिंगणात उतरलेले आहेत, काय सांगा?
वडगाव नगरपंचायतीची निवडणूक सार्वत्रिक दोन हजार पंचवीस ही येत्या दोन डिसेंबर रोजी होणार आहे आणि भारतीय जनता party Shiv Sena R P I महायुतीच्या उमेदवार म्हणून ॲडव्होकेट मृणाल गुलाबराव म्हाळसकर यांना महायुतीने उमेदवारी दिलेली आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर या प्रचाराच्या रणधुमाळी मध्ये मृणाल मृणालताईंचं नाव हे सुरुवातीच्या टप्प्यातच आघाडीवर गेलं. त्याचं कारण असं की वडगावकर मतदार बंधू भगिनींनी ॲडव्होकेट मृणाल ह्या उच्च शिक्षित आहेत, कायद्याच्या अभ्यासक आहेत, तरुण तडफदार आहेत आणि म्हणून वडगावकर नागरिकांच्या ज्या नगरपंचायतीतून अपेक्षा होत्या त्या निश्चितपणे यापुढील काळामध्ये त्या पूर्ण करणार आहेत. आपल्याला माहिती असेल की वडगाव मावळ हे तालुक्याचं मुख्यालय आहे आणि तालुक्याचं मुख्यालय असणारी ही नगरपंचायत, परंतु या ठिकाणी नागरिकांना गेल्या पाच वर्षामध्ये ज्या समस्यांना तोंड द्यावं लागलं त्या समस्या फार मोठा त्याचा पाढा आहे. परंतु त्याचं उदाहरणच द्यायचं झालं तर सत्ताधाऱ्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये या वडगावकर नागरिक बंधू भगिनींना आणि खास करून माझ्या माता भगिनींना पिण्याचं शुद्ध पाणी दिलेलं नाही. ज्यांना पिण्याचं शुद्ध पाणी देता येत नाही त्यांनी तर अन्य सुविधांना देखील वाटण्याच्या अक्षता दाखवलेल्या आहेत. माझ्या माता भगिनी जेव्हा आठवडे बाजाराला बाजारात जातात तेव्हा त्यांना त्या ठिकाणी साधं सुलभ शौचालय देखील उपलब्ध केलेलं नाहीये. कचऱ्याची फार मोठी समस्या आहे. कचऱ्याची गाडी दिवसाआड येते. नागरिक त्यांचा करा कररूपी पैसा वेळेवर नगरपंचायतीकडे भरत असताना त्यांना ज्या सुविधा देणं अपेक्षित आहेत त्या अपेक्षित सुविधा या नगरपंचायतीमध्ये सत्ताधाऱ्यांनी दिलेल्या आहेत आणि म्हणून नागरिकांमध्ये या सत्ताधाऱ्यांमध्ये बद्दल प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे. भारत आपण म्हणतो की दोन हजार सत्तेचाळीस साली महासत्ता होणार आहे आणि ही महासत्ता होत असताना आपल्या वडगाव शहरामध्ये आपण जर पाहिलं तर या ठिकाणी बँकेचे एटीएम दिसण्याच्या ऐवजी इथं जागोजागी पाण्याचे एटीएम दिसत आहेत आणि म्हणून नागरिक या ठिकाणी या पाण्याच्या समस्या असेल, कचऱ्याची समस्या असेल, सार्वजनिक सुविधांचा विषय असेल, या सर्व सुविधांना सत्ताधाऱ्यांनी अक्षरशः वाटण्याच्या अक्षता दाखवले. ते म्हणतात की आम्ही विकास करत आलोय आणि विकास करत राहू, परंतु कसला विकास केलाय त्यांनी? आपण जर पाहिलं असेल तर आज त्यांचे पगारी नोकर आहेत ते सोशल मीडियावर वेगवेगळ्या जाहिराती दाखवतात, कुठेतरी चेंबर तुटलाय आणि पटकन चेंबर बदलल्याचं दाखवतात. पण माझा या ठिकाणी स्पष्ट आरोप आहे की हे तुटलेले चेंबर आहेत, हे चेंबर तीस टक्के कमिशन मधले आहेत आणि मग तीस टक्के कमिशन घेतलं तर त्या ठिकाणी साहजिकच हे चेंबर वेळोवेळी तुटणार आहेत आणि मग ती सत्ताधाऱ्यांनी जे कमिशन खाल्लेलं आहे ते कमिशन जनतेसमोर येऊ नये, वडगावकर मतदार बंधू नागरिकांच्या समोर येऊ नये म्हणून ते ताबडतोब त्या ठिकाणी ते चेंबर बदलण्याचा केविलवाना प्रकार करतायत. परंतु आता वडगावकर जनता या सर्व गोष्टीला कंटाळलेली आहे आणि येत्या दोन तारखेला कायद्याच्या अभ्यास असणाऱ्या तरुण तडफदार की ज्यांना या वडगाव शहराचा चेहरा मोहरा बदलायचा आहे आणि दोन हजार पन्नास साली हे वडगाव शहर कसं असावं असं विजन बाळगणाऱ्या एक युवक नेत्या म्हणून ॲडव्होकेट मृणाल गुलाबराव म्हाळसकर यांना वडगावकर नागरिक निश्चितपणे निवडून देणार आहेत. ते येत्या दोन तारखेची वाट पाहतात आणि ॲडव्होकेट मृणालताई म्हाळसकर यांचं क्रमांक तीनचं कमळाचं बटन हे ते दाबल्याशिवाय राहणार नाही असा ठाम विश्वास मला या निमित्तानं जेव्हा मी मतदार बंधूंना भेटतो तेव्हा त्यांच्या बोलण्यातून जाणवतोय. हे मला या ठिकाणी सांगायचंय, कारण की सत्ताधाऱ्यांच्या भ्रष्टाचाराला आणि त्यांच्या कमिशनखोरीला वडगावकर नागरिक आणि मतदार बंधू हे अक्षरशः कंटाळून गेलेले आहेत.